Headlines. पथदिवा काढण्यासाठी महिला ऊर्जा अभियंता चढल्या चक्क 25 फूटवर. पाहूया सविस्तर वृत्त. दिग्रस नगरपालिकेमधील महिला वीज अभियंता हर्षदा चौधरी यांनी 25 फूट उंच विजेच्या खांबावर चढून पथदिवे काढायला सुरुवात केली आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे नगरपालिकामधील वीज विभागाचे सर्वच कर्मचारी कामाला लागले. एका महिलेने हाती घेतलेल्या कामामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक केले जात आहे. आर्णी दिग्रस राज्य महामार्गाचे बांधकाम सुरू आहे. त्यामुळे मानोरा चौक ते लाठीवाला पेट्रोल पंपापासून आर्णी बायपासपर्यंत मार्गाचे खोदकाम करण्यात येणार आहे. या मार्गावर दिग्रस नगरपालिकेद्वारे नुकतेच पथदिवे बसवण्यात आले होते. या बांधकामादरम्यान पथदिव्यांचे नुकसान होऊ नये म्हणून पालिकेमार्फत मजूर लावून सदर पथदिवे काढण्यात येत आहेत. मात्र हे काम लवकरच पूर्ण केले जावे याकरिता नगरपालिकेच्या महिला ऊर्जा अभियंता हर्षदा चौधरी यांनी स्वतः इलेक्ट्रिक खांबावरील दिवा काढण्यासाठी वर तब्बल 25 फूटवर चढले आहेत. एका महिला अधिकाऱ्याने दाखवलेल्या या जिगरबाज कामगिरीची सर्वत्र चर्चा सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.